मॅनेजमेंट ही गोष्ट फार महत्त्वाची शेतीमध्ये. जर एखादा आपण दहावी नापासचा पिक्चर बघितला असेल, टेन्थ फेल, जर एखाद्या गोष्टीला एक एका ठिकाणी एकाग्र केल्यानंतर तुम्ही कुठलीही पोस्ट काढू शकता. तुम्ही दहा वर्ष द्या त्याला, पाच वर्ष द्या. थोडक्यात सांगायचा अर्थ असा आहे की एखादा थोडा जो काही विद्यार्थी आहे तो एकदम थोडा डल आपण ज्याला म्हणू शकतो, त्याला जरी आपण दहा पाच वर्ष जर दिले, थोडक्यात सांगायचा उद्देश असा की एखादा डल विद्यार्थी आहे आणि त्याला जरी आपण दहा पाच वर्ष दिले आणि त्याला सांगितली क्लास वनची पोस्ट तू काढ, तरी ती काढणं सोपं आहे. मात्र शेतीमध्ये शेती करून दहा पाच वर्ष नाही तर पूर्ण आयुष्य घालूनही देखील तिथे शंभर टक्के आपल्याला रोज नवीन एक वेगळा एक्सपिरियन्स भेटत असतो. त्यामुळं माझं सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की एक्सपिरियन्स ही गोष्ट गोष्ट फार मोठी शेतीमध्ये. तुम्ही बघू शकता मॅनेजमेंट कसं आहे, अतिशय उत्कृष्ट असं मॅनेजमेंट. कुठल्याही गोष्टीला मॅनेजमेंट फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला मॅनेजमेंट दिसेल, प्रॉपर मॅनेजमेंट ही फार महत्त्वाची गोष्ट आहे शेतीमध्ये. तारबांध तार बांबू बांधणीचं काम चालू आहे. खाली तुमची ग्रोथ बघू शकता तुम्ही टमाट्याची झाडांची, उत्कृष्ट अशी ग्रोथ आहे. अद्यापही फुटवे आपल्याला कमी दिसत आहे काही काही ठिकाणी, पण जी काही स्टेम आहे, ही जी काही स्टेम आहे ती अंगठ्यासारखी एकदम स्ट्रॉंग अशी झालेली आहे. त्यामुळे शंभर टक्के या प्लॉटला फुटवे निघणार म्हणजे निघणार म्हणजे निघणार. कारण स्टेमची परिस्थिती तुमच्या लक्षात येते. ज्या ठिकाणी स्टेम जाड आहे त्या ठिकाणी शंभर टक्के फुटवे निघणार, पण स्टेम एकदम बारीक आहे आणि अशी बारीक स्टेम जर असेल तर तिथे फुटवे निघायला आपल्याला मोठ्या प्रमाणात अडचणी निश्चितच येणार आहे. प्लॉटची परिस्थिती अशी अतिशय उत्कृष्ट आहे. मॅनेजमेंट पण प्रॉपर आहे. साधारणपणे चौदा हजार काडी एका प्लॉटमध्ये. प्लॉटची परिस्थिती आपल्याला डोळ्याने दिसेल. Proper management.